राम राम शिक्षक बंधूंनो, बघा आपल्याला एक प्रश्न विचारलेला आहे आपल्या टीईटीच्या पेपरमध्ये. प्रश्न असा आहे की एका रस्त्याची लांबी 2 किलोमीटर 560 मीटर आहे, त्या रस्त्याच्या कडेने प्रत्येकी 6.4 मीटर अंतरावर झाडे लावायचे आहेत, तर रस्त्याच्या दुतर्फा, दुतर्फा म्हणजे दोन्ही बाजूने, बरोबर. मग आपण काय करू, आपण झाडांची संख्या एका बाजूने काढण्यासाठी अगोदर झाडांमधील किंवा एकूण रस्त्याची लांबी घेऊ. ओके, रस्त्याची लांबी भागिले दोन झाडांमधील अंतर, दोन झाडांमधील अंतर. मग आता मला सांगा बरं, या ठिकाणी आपल्याला एकूण हे किती दिलेलं आहे, एकूण जे अंतर दिलेलं आहे ते किती दिलेलं आहे, 2 किलोमीटर 560 मीटर, आणि जे दोन झाडातलं अंतर दिले ते दिले मीटर मध्ये. म्हणून अगोदर काय करू आपण, ह्या किलोमीटरचं रूपांतर मीटर मध्ये करू. मग काय होईल किलोमीटरचं रूपांतर मीटर मध्ये, तर 2 किलोमीटर म्हणजे 2000 मीटर. मग 2000 मीटर आणि वरचे 560 म्हणजे 2560 मीटर भागिले 6.4. आता या 6.4 मधला हा पॉईंट कट करू आणि वरती एक शून्य वाढवू. याने काय होईल आपल्याला की खालचा पॉईंट निघून गेला, म्हणजे पॉईंटचा भागाकार करण्याची गरज लागणार नाही. आता डायरेक्ट काय करू, 8 8 64, 8 त्रिक 24, उरला 1, 8 2 16 आणि 0 2 जशाला तसे, आणि छेदस्थानी 8, 8 1 8, 8 चौक 32, उत्तर आलं 400. जे काही उत्तर येतं त्यामध्ये 1 मिळवला तर आपल्याला मिळते एका बाजूने लागणारे झाड. काय मिळतात याने, एका बाजूला. पण आपल्याला या ठिकाणी शब्द दिलाय दुतर्फा, दुतर्फाचा अर्थ काय झाला, दोन्ही बाजूला लावण्यासाठी. मग 401 गुणिले 2 असं आपलं उत्तर आलं 802, जे पर्याय क्रमांक 2 मध्ये या ठिकाणी दिलेलं आहे. सेम असाच प्रश्न मी खाली तुम्हाला सोडवण्यासाठी दिलेला आहे, त्या प्रश्नाचं उत्तर काय असेल हे तुम्ही मला कमेंट करून सांगायचे आणि आपले व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करायचे. धन्यवाद.